कारण नवऱ्याला माग बोलू बोलू पुवानीचं सत्यानाश झाला, तसंच राहिलं नाही. त्याच्यामुळे किती जरी यांना शिव्या द्यायचं शिवाय चांगलं होत नाही, वाईट होत नाही. काही काही महाराज लोक आशीर्वाद देतात. अरे आशीर्वाद देण्यासाठी कोणी महात्माचा आशीर्वाद आपल्यावर पाहिजे ना. आता आडातच नाही तर पावऱ्यात कुठून येईन? एक बायको नवऱ्याला रोज पैसेच मागायचे, उठलं की पैसे, उठलं की पैसे, उठलं की पैसे. एक दिवस त्याला रागात आला, ते म्हणजे काही डोकं आहे का तुला, रोज पैसेच लागते, कधी विचार केलास की तुला काही? म्हणजे काय कधी असं म्हणते का मला आत्मज्ञान सांगा, मला काही ज्ञानाच्या गोष्टी सांगा? ती म्हणते जी आहे ते मागते, जे नाही ते कशाला मागायचं. ठाला ठाला. ती म्हणते तुम्हाला ज्ञानाची तुमच्या बापाची कधी भेट नाही, ह्या गोष्टी तुमच्याजवळ शिल्लकच नाही, तुम्हाला कशाला मागायच्या? तसे संत भेटले तर संताजवळ काय मागावं याची अक्कल पाहिजे माणसाला. स्वामी उतारे पावेल काय कृपा करी. तुकोबाराय देवा संबंधी संताजवळ मागतात. कृपाळू सज्जन तुम्ही संत जन, तुम्ही कृपाळू आत्माजवळ काम करा. तसं आशीर्वाद देण्यासाठी काही पुण्य पाहिजे. शिवाजी महाराज आई साहेब तुम्ही लग्नाला तानाजीनं सांगितलं, आई साहेबांवर खळखळा डोळ्यात पाणी आणलं. तानू लग्नाला आले असते रे म्हणले, पण पण म्हटलं बरोबर तानाजी लाल झाले. पण म्हणजे काय आई सांगा. तो समोर सिंहगड किल्ला दिसतो ना तानू, तो माझ्या ताब्यात नाही. तितका जर जिंकला असता ना तर नक्कीच लग्नाला आले असते. शपथ घेतली तानाजीनं, आई साहेबा देखत जिजाबाई देखत, अगोदर लग्न त्या तिथेच करून म्हणले. कोणाचं? कौंडण्य किल्ल्याचं. अरे गुणी तानाजी लाल, तानाजी लाल अति जोहर म्हणे आधी लग्न कौंडण्याचे. मला काही तवाडा नाही म्हणायचं. आई साहेब माझ्या तानाच्या लग्नाचं काय झालं तरी चालेल, एक तर मरेल पण मारेल, पण किल्ला जिंकून तुमच्या पायाजवळ आणीन. हे मर्द मराठी याला म्हणा. आता इकल्या गेले रे काही नाही, तो एक बंडल फेकले की ते रीच पण मी रीच विठ्ठला विठ्ठला.
इकडं तानाजीची बायको वाट पाहती, माझा नवरा कमून येईन. आमंत्रण दिलं शिवाजी महाराजाला. आल्याबरोबर तिनं पंचारती काढली. शिवाजी महाराज येतो म्हणले का पतिदेवा, आई साहेबांनी आपलं आमंत्रण स्वीकारलं का? सांगितलं घोरपड कहाड ताट फेकून दिलं. अगोदर लग्न माझ्या कोंडण्याचं आहे, राहिलं का लग्नाला? अरे लढायला गेले देशासाठी, हिंदू धर्मासाठी, आपल्या स्वातंत्र्यासाठी लढायला गेले, शरीराची पर्वा नाही पाहिली. आणि लढत असताना आमच्या तानाजीचा प्राण गेला. डोलीमध्ये मालूम मामाने टाकलं तानाजीचे प्रेत आणि डोली सजून आली. आमच्या शिवबाला कळालं. छत्रपती शिवाजी महाराजाच्या डोळ्याला धारा वाजल्या आणि शिवाजी महाराजांनी विचार केला आणि रायबाच्या गळ्याला मिठी मारली. गेला रे म्हणले रायबा गेला, म्हणजे तानारे गड आला, पण माझा शिव गेला. कितीतरी गड जिंकली मी, पण माझा पुन्हा ताना मला मिळणार नाही. काय अवस्था महाराज. आयुष्याच्या या काळाने अरे घात तुझा केला, ताना येना पुन्हा जन्माला, ताना येना पुन्हा जन्माला, रे ताना येना पुन्हा जन्माला. शिवाजी महाराज त्या तानाजीच्या प्रेताजवळ बसले, समाधीस्थ केलं, पण 12 दिवस मसन वाटत बसले शिवाजी महाराज. असा वीर पाहिजे देशाला महाराज. नाही आजचं कशाला विचारता महाराज, आज अशा तानाजीची गरज आहे रे. काही काही मुलं तुम्ही काय एक काढतो माझ्या संग परवा बाहेर आले, तिकून त्यांनी काढा ते गुटखा, तिकून त्याचे पप्पा आले, असा हात केला. म्हणजे काय असा हात का केला? मग महाराज मला कळत नाही, माझे पप्पा आले, तुझ्या बापाला भेटतो काय तू? म्हणजे माझ्या बापाच्या बापाला भेट नाही, हात असा का केला? म्हणजे माझ्या पप्पानं जर हा गुटखा पाहिला असता तर त्याच्यातला अर्धा वाटा त्यांनी मागितला असं म्हणून असा हात केला. म्हणजे वार यावला. ही संस्कृती आहे का आपली? अरे आपल्या मुलाला छत्रपती शिवाजी महाराजांचे पुस्तक वाचायला लावा, भगवान बाबाचे पुस्तक वाचायला लावा. जोपर्यंत आपल्या मुलामध्ये आपला हिंदूचा त्या ठिकाणी संस्कार घडत नाही तोपर्यंत देशाचं कल्याण होणार नाही. मग या मृत्यू लोकांमध्ये ओरिजिनल आपला धर्म कसा आहे? बाकीचे धर्म केल्या गेले, पहिला हिंदूचा धर्म. उठाला उठाला विष्णुमय जग वैष्णव एकदा गर्जना करून 2 मिनिटाच्या आत सेवा संपव.
एक मिनिट महाराज, फक्त तुमचा.